आणि यावरती हे असं गुलाबी गळ्यातलं, गुलाबी कानातलं, गुलाबी बांगड्या, गुलाबी सर आहेत आतमध्ये गुलाबी असं, हे सुद्धा गुलाबी, असे हे या पद्धतीचा हा ट्रेडिशनल लुक. खरं तर हा असा पदर घ्यायला पाहिजे, पण मला तो आवडत नाही, कारण इकडनं हे सगळं असं दिसतं म्हणून, त्यामुळे मी जरा असाच पदर दिसते. जरी थोडासा गावठी दिसला तरी चालतं, म्हणजे आपण बिनधास्त वावरता येतं. कसा वाटतोय आजचा ट्रॅडिशनल लुक?
करायचा आणि ज्या महिला शिल्लक राहतील त्या या गेममधून बाहेर जातील. ओके, सोपं आहे, कळलं? हा, लक्षात आलं? मी जर सांगितलो fast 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 तर फास्ट चालायचं, हळूहळू म्हटलं हळूहळू, एकमेकाला ढकलायचं नाही. मैत्रिणींच्या सोबत चौघींचा पाच करायच्या नाहीत, पाच असतील तर एकीला बाहेर काढा. तुमचं तुम्ही ठरवा न भांडता. चार आहेत काही तर 1 2 3 4, 1 2 3 4.